सणसूद असो किंवा पाहुण्यांची पंगत, अवघ्या महाराष्ट्रामध्ये बनवला जाणारा पारंपरिक पदार्थ तो म्हणजे पुरणपोळी. नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण खूपच मस्त वटपोर्णिमा विशेष पुरणपोळी आणि आमरसचा बेत बनवतोय. तर हा आमरस आणि पुरणपोळीचा बेत आपण घरी खाण्यासाठी बनवतोय. नैवेद्य थाळी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. आणि या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल, म्हणजेच बिना कांदा लसूण मसाल्याची पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मिळेल, तर नक्की पहा. तर सुरुवात करूया. तर इथे पुरणपोळी बनवण्यासाठी आपण इथे डाळ घेतलेली आहे. तर ही हरभरा डाळ घेतलेली आहे एक कप, म्हणजेच पावशेर डाळ आहे. या डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचे दोन पाण्याने. या डाळीचं असं पांढरं पाणी काढून टाकायचे आणि ही डाळ आपल्याला शिजायला ठेवायची. तर कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर अर्धा लिटर पाणी म्हणजे एक तांब्या पाणी मी घेतलेलं आहे. एक ही पावशेर डाळ आहे आणि एवढ्या पाण्यामध्ये ही डाळ व्यवस्थित शिजली जाते आणि कटासाठी सुद्धा पाणी शिल्लक राहते. तर आता आपण कुकरमध्ये ही डाळ शिजवणार आहोत आणि डाळीमध्ये आपण शिजवताना किंचित हळद घातलेली आहे, पाव चमच्यापेक्षा पण कमी, आणि तेल घातलेलं आहे आणि किंचित मीठसुद्धा मी घातलेलं आहे, पण मीठ घातलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे. मीठ घातल्यामुळे पुरणपोळीला खूप मस्त चव येते, चव खुलून येते पुरणपोळीची. तर तुम्ही बघू शकता इथे तीन शिट्ट्या केलेल्या आहेत आणि तीन शिट्ट्यांमध्ये ही डाळ खूपच मस्त मऊ अशी शिजलेली आहे. तर मेणासारखी आपली डाळ शिजली पाहिजे. आणि हा पुरणपोळीसाठी म्हणजेच पुरणाचा मसाला आपण तयार करतोय. एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, सहा ते सात इलायची घेतलेली आहेत आणि एक इंच मी इथे सुंठ घेतलेले आहे. तर हे आपल्याला वाटून घ्यायचे. डाळ तुम्ही बघू शकताय खूप मस्त अशी मेणासारखी शिजलेली आहे, मऊसूद शिजलेली आहे. अजिबात डाळीमध्ये कणी शिल्लक राहिलेली नाहीये या पद्धतीने शिजवल्यामुळे. तर नक्की याच पद्धतीने डाळ शिजवा आणि डाळ भिजवून शिजवली तरी सुद्धा चालेल, फक्त डाळ शिजवताना पाणी उकळत्या पाण्यामध्ये डाळ का टाकायची. तर आपण म्हणजेच आमटीसाठी दोन चमचे डाळ बाजूला काढलेली आहे आणि कटसुद्धा आमटीचा आपण बाजूला काढला आहे आणि खाली पातेलं ठेवलं रिकामं आणि यामध्ये आपण हे पुरणाची डाळ वाटून घेतलेली आहे. तर पुरणाची डाळ आपल्याला अशीच वाटून घ्यायची आहे. अशीच वाटून तुम्ही ह्या डाळीचं पुरण तुम्ही करू शकता किंवा मग चटका देऊन सुद्धा करू शकता, पण ही पद्धत मला अगदी सोपी वाटते. आधी डाळ वाटून घेतली की डाळ वाटायला जास्त त्रास होत नाही आणि चटका दे द्यायला म्हणजेच चटका आपण जेव्हा पुरणाला देतो तेव्हा आपण तूप वगैरे घालतो आणि मसालासुद्धा घालतो, तर याचा फ्रेशनेस खूप छान पुरणामध्ये उतरतो.
तर मी इथे एक कप डाळीसाठी एक कप गूळ घातलेला आहे आणि दोन चमचे साखर घातली. साखर ऑप्शनल आहे. साखर यासाठी घातली की या पुरणाची चव खूप मस्त अशी खुलून येते. तर यामध्ये मी पुरणाचा तयार केलेला मसाला घातलेला आहे, म्हणजेच बडीशेप आणि इलायची आणि सुंठचा मसाला तयार केलेला घातला आहे. दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि हे साजूक तूप यासाठी घालायचं पुरणामध्ये, कारण खूप मस्त स्वाद या पुरणाचा येतो. पुरणपोळी खाताना खूप छान लागते पुरणपोळी, त्यामुळे साजूक तूप अवश्य घाला, खूप छान पुरण बनतं. तर आता पुरण आपलं तयार कसं तयार झाले हे कसं ओळखायचं, तर असा चमचा पुरणामध्ये रोवून मग आपल्याला ओळखायचं आहे की आपलं पुरण तयार झालेलं आहे. पुरण छान मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आणि शिजवून झाल्याच्या नंतरनं चमचा रोवून बघायचा. चमचा उभा राहिला की आपलं पुरण तयार आहे. तर आता इथे मी कणिकसुद्धा मळून घेतलेले आहे. एक कप गव्हाच्या पिठामध्ये मी इथे दोन चमचे मैदा घातलेला आहे. मैदा घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मैदा घातल्यामुळे पुरणपोळी अजिबात फुटत नाही. तर चेचून चेचून मी इथे कणिकसुद्धा मळून घेतली आणि आता हे आपलं आमटीचं साहित्य तयार केलेलं आहे. आपण आमटी आपल्याला करायची, डाळ शिजवलेली घेतलेली आहे आणि कटसुद्धा घेतलेला आहे. आणि इथे दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत एक चमचा आणि एक लसूणची गड्डी घेतलेली आहे आणि एक इंच आलं घेतले, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचे. थोडंसं तेल घातलेलं आहे कढईमध्ये, तेल गरम झालं की यामध्ये हे सुकं खोबरं घातलेलं आहे, किसलेलं खोबरं. खोबरं असं किसून घेतलं की व्यवस्थित भाजलं जातं, त्यामुळे खोबरं मी इथे किसूनच घातलेलं आहे. आणि आता आपण कांदा आणि हिरवी मिरची भाजायला घेऊया. तर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. थोडंसं तेल घालून आपण हे कांदा परतून घेऊया. थोडासा परतत आला कांदा की यामध्ये लसूण आणि आलं घातलेलं आहे. तर छान असं याला मीडियम फ्लेमवरती आपण भाजून घेणार आहोत. जास्त खूप जास्त करपवायचं नाही आपल्याला. आणि कांदा थोडासा भाजत आला की यामध्ये आपल्याला हे पांढरे तीळ घालायचे. पांढरे तीळ घातल्यामुळे आमटीला खूप छान चव येते. तर आपला कांदा आणि बाकीचं सगळं साहित्य भाजून झालेलं आहे. आता आपण हे वाटून घेऊया. तर हे वाटण आपलं तयार झालं आहे. आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर दोन ते अडीच पळ्या तेल घालायचे, आमटी करतोय. आणि अर्धा चमचा जिरं घातले आणि हे तयार केलेलं वाटण यामध्ये घातले. फोडणीमध्ये तुम्ही यामध्ये हिंगसुद्धा घालू शकता. तर कढीपत्ता उपसून घालायचा आहे. कढीपत्ता तेलामध्ये आधी घातला तरीसुद्धा चालेल आणि असा म्हणजेच वाटणाबरोबर घातला तरीसुद्धा चालेल. तेलामध्ये मी आधी यामध्ये यासाठी घातलं नाही आहे की तेल जास्त गरम होतं आणि कढीपत्ता घातला की तेल सगळं उडतं, म्हणून मी वाटणाबरोबर घातला आहे. तर वाटण छान परतत आलं म्हणजेच वाटणाला तेल सुटलं की आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये हळद पावडर, घरगुती कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर घातलेली आहे. घरगुती कांदा लसूण मसाला दीड चमचा घातला आहे आणि अर्धा चमचा मिरची पावडर घातली, पाव चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातले आणि आपण शिजवलेली डाळ घातलेली आहे, दोन चमचे डाळ. आणि आपण म्हणजेच डाळ शिजवलेला जो कट आहे, पाणी आहे ते घातलंय आणि गरम पाणी आपल्याला आमटीसाठी घालायचं आहे. तर आमटीला आपण जेव्हा वाटण परतत असतो तेव्हाच गरम पाणी करायला ठेवायचं, म्हणजे आमटीच्या म्हणजे आमटी उकळते तोपर्यंत, म्हणजे आमटीची आपली फोडणी झाली की गरम पाणी आपल्याला तयार मिळतं. तर तुम्ही बघू शकताय आमटीला खूप मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आमटीमध्ये थोडीशी मी कोथिंबीर घातली वरतून. आमटी छान कडवून घेतली आहे. एक सात ते आठ मिनटं आमटी लो फ्लेमवरती कडवून घेतली की चव खूप छान येते आमटीला. तर आपली आमटी बनवून तयार झाली. तर इथे आपण हे पुरण तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकताय काय छान पुरण तयार झाले आणि पीठसुद्धा म्हणजेच कणिकसुद्धा खूप छान मळलेली आहे. आता कणकेल म्हणजे हाताला थोडंसं तेल लावले आणि कणकेचा गोळा काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला तुम्हाला जेवढी पोळी जेवढ्या आकाराची पोळी करायची असेल तेवढं तुम्ही गोळा घेऊ शकता. तर मी इथे चपातीपेक्षा थोडासा कमी गोळा घेतला आहे आणि असा म्हणजे हा गोळा याला पीठ लावून अशी वाटीचा आकार तयार केला आहे. जेवढा आपण कणकेचा गोळा घेऊ तेवढाच आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आणि असा या वाटीच्या आकारामध्ये म्हणजेच या कणकेमध्ये घालून असं बंद करून घ्यायचं आहे. आणि असं बंद केल्याच्या नंतरनं आपल्याला हे पुरण व्यवस्थित सेट करायचं आहे. तर पीठ लावायचे आणि सगळीकडे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, पुरण पसरून घ्यायचं आहे यामध्ये. आणि हे पुरण पसरून झालं की पुन्हा याला पीठ लावून लाटायला घ्यायचं आहे. तर लाटताना म्हणजेच पोळीला जास्त हात लावायचा नाही, म्हणजे आपण ह्या कणकेचा गोळा असतो तो, तो खूप नाजूक असतो, जास्त हात लावायचा नाही, शक्यतो असं फिरवायचा प्रयत्न करायचा, म्हणजे हात न लागता पुरणपोळी जास्त व्यवस्थित अशी लाटली जाते. तर तुम्ही बघू शकताय पुरणपोळी लाटून झाली आहे. आता आपण भाजायला घेऊया. तर तवा गरम झाला की तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आणि पुरणपोळी घालायची आणि थोड्या वेळाने म्हणजेच पुरणपोळी चांगली सेट झाली की मग आपल्याला पलटी करायची. तर तुम्ही बघू शकताय पुरणपोळी आपण पलटी केलेली आहे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तेल आणि तूप लावून आपण ही पुरणपोळी छान अशी भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती पुरणपोळी आपण भाजून घेणार आहोत. आणि जेव्हा ही वरची साईड असते तेव्हा गॅसची फ्लेम कमी करून भाजायची, कारण वरचा जो पापुद्रा असतो तो पातळ असतो आणि पुरणपोळी करपण्याची शक्यता असते. तर आता ही मागची साईड आहे, त्या मागच्या साईडला सुद्धा आपण म्हणजेच तूप घातलेलं आहे, म्हणजे पुढच्या साईडने तूप घातले आणि मागच्या साईडने ते तूप लागलेलं आहे. तूपसुद्धा वापरायचं आहे आणि तेलसुद्धा वापरायचं आहे. तूप आपण सगळ्यात शेवटी वापरलेलं आहे, कारण जास्त धुरकट होऊ नये, धूर लाग धूर होऊ नये म्हणून. तर तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी भाजून झालेली आहे. आणि आता याच पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेतल्या. आता आमरस बनवूया. तर आमरस बनवण्यासाठी आता हे आंबे हापूस आंबे आहेत.
एक आंबा कच्चा आहे आणि तीन आंबे माझ्याकडे आहेत, पण एक आंबा कच्चा आहे आणि हा एक आंबा मी घेतलेला आहे आमरस बनवण्यासाठी. तर हा आंबा मोठा आहे म्हणून मी एकच आंबा घेतला आहे. तर तुम्ही बघू शकताय हा आंबा मी चिरून करते, कारण हे दिवस म्हणजेच पावसाचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसांमध्ये आंब्यांचं म्हणजे शक्यता कमी असते चांगले असतील याची, म्हणून मी चेक करून हा आंबा चिरून याचा पल्प काढून मिक्सरला करून म्हणजे फिरवून हा आमरस बनवते. म्हणूनच मी आमरस हा मिक्सरला फिरवलेला आहे, नाहीतर पारंपरिक पद्धतीने हाताने आमरस केलेला खूप छान लागतो. तर असा पारंपरिक पद्धतीने आमरस केलेला व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. आणि म्हणजेच बिना कांदा लसूणचा नैवेद्य थाळी म्हणजेच पुरणपोळीची नैवेद्य थाळी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. आमरस बनवून तयार झाला आहे. आमरसमध्ये मी दोन चमचे साखर घातलेली आहे आणि हा आमरस तयार करून घेतला आहे. खूप छान असा हा आमरस बनतो या पद्धतीने पण केलेला. या आणि आमरस केला की आमरसामध्ये थोडीशी तुपाची धार घालायची, म्हणजे चवीला खूप छान लागतो. तर पुरणपोळीचा आपला सागरसंगीत स्वयंपाक बनवून तयार झाला आहे. तर हा सागरसंगीत स्वयंपाक आपण घरी खाण्यासाठी केलेला आहे. तर खूप छान बेत बनलेला आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही सुद्धा हा पुरणपोळीचा बेत बनवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.